शिरोळ पोलीस ठाणे व तहसीलदार या मुख्य कार्यालयासमोरच अपघातासाठी कारणीभूत ठरत असणारे रस्त्याच्या कडेला असणारे बोर्ड, होर्डिंग्ज पोलीस व तहसीलदार प्रशासन कधी काढून घेणार अशी चर्चा सुरू आहे. येथील तहसीलदार कार्यालय आणि पोलीस ठाण्यासमोरच एका व्यावसायिकाने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आपल्या व्यवसायाचा डिजिटल बोर्ड चक्क रस्त्यावर लावला आहे. या डिजिटल फलकामुळे रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यावरच हे रस्त्यावरचं अतिक्रमण काढून डिजिटल बोर्ड लावलेले हटवणार काय, असा सवाल वाहनधारकांच्यातून होतोय. दरम्यान काही दिवसापूर्वी उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करत असताना तेरा वर्षीय मुलीला जीव गमवावा लागला. रस्त्याकडे रस्त्याला लागून असे डिजिटल होर्डिंग्ज आणि बोर्ड लावलेले आहेत, ते तात्पुरते काढून घेण्यात आले. नंतर आहेत तसेच ते लावले गेले आणि बोर्ड रस्त्यालगत लावल्यानेच त्याच ठिकाणी परत आज एक अपघात झाला. बस आणि टेम्पोच्या मध्ये एक मोटरसायकलवरून प्रवास करणारी महिला टेम्पोला धडक लागून समोर येणाऱ्या बसच्या खाली जात होती. दोन्ही गाड्यांच्या मध्ये सापडली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. तात्पुरते काढण्यात आलेले बोर्ड परत रस्त्यालगत लावल्यानं या बोर्डांच्या धारकांच्या वरती कारवाई करण्यात यावी अशी पुन्हा एकदा मागणी होतीये. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.